कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. हवामान विभागाने हा अंदाज वर्तवलाय. मुंबई, ठाणे, पालघरमध्ये सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. कोकणासह पश्चिम महाराष्ट्राला मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात येतोय. मुंबई, ठाणे, पालघरमध्ये सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडलेले आहेत. मनोज, कोकणासह पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात येतोय, काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण बघितलं तर काही काही दोन तीन दिवसापासून बघितलं तर मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. त्यामुळे आपण बघितलं सकाळी जाणाऱ्या चाकरमान्यांची तारांबळ उडालेली आहे आणि आता आपण बघितलं तर कुठेतरी पाऊस थांबलेला आहे. आणि आपण बघितलं तर हवामान खात्याकडे देखील मुंबईमध्ये तसंच मुंबई मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यताही वर्तवली आहे. तसंच येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस कोसळण्याची देखील शक्यता वर्तवलेली आहे. तसंच आपण बघितलं मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी हवामान खात्याकडे येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तसंच आपण बघितलं तर कोकणमध्ये आणि रायगड जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी मोठा पाऊस, मुसळधार पाऊस पडण्याची पूर्ण वर्तवला गेलेला आहे. आपण बघितलं तर शासनाकडे देखील सांगण्यात आलेलं आहे की समुद्र ठिकाणी तसंच दरी ज्या ठिकाणी डोंगर वस्ती त्या ठिकाणी जाऊ नये, कारण की कुठे मोठ्या प्रमाणात पाऊस आहे, तसंच काही हस्तावण्याची शक्यता आहे. तसंच बीएमसी कर्मचाऱ्यांकडे मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते हे अधिकारी आहेत ते अलर्ट जारी करण्यात उभे करण्यात आलेले आहेत. आणि आपण बघितलं या पावसाला आता कुठेतरी विश्रांती भेटली आणि सकाळपासून आपण बघितलं मुंबईमध्ये पावसाला सुरुवात झालेली होती, पण आता कुठेतरी शांतता पावसाने घेतलेली आहे. त्यामुळे आता कुठेतरी जे कर्मचारी आहेत
नक्कीच, धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.